MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील धनगरवाडी, चव्हाणवाडी, उमरगाची शिवारातील शेतकऱ्यांची लाईट टायरवाल्यांनी केली फसवणूक. MAHARASHTRA POLICE TIMES Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे. तुळजापूर तालुक्यातील धनगरवाडी गावचे शेतकरी पांडुरंग कदम यांना 15 लाख रुपये देतो म्हणून त्यांना 2.5 लाख देण्यात आले व त्यांच्या शेतात लाईटचा टावर बसवण्यात आला आहे. पांडुरंग कदम यांच्या शेतात सर्व मटेरियल टाकण्यात आले. पांडुरंग कदम यांच्या शेताची खूप मोठे नुकसान झाल्याने शेतकरी मानसिक टेन्शनमध्ये आहे. पांडुरंग कदम यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमचे सहसंपादक RS Gaikwad यांनी कदम यांची भेट घेतली असता ह्या सर्व बाबी निदर्शनास आल्या. त्यावेळी आमच्या संपादकांनी त्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली. त्या शेतकऱ्यांनी त्यांची फसवणूक झाली आहे असे सांगितले. टावरचे काम संथगतीने होत असल्याने तसेच लाईन टाकताना उभ्या पिकातून तार ओढण्यासाठी ट्रॅक्टर फिरवल्याने शेतकऱ्यांच्या शेताचे जे नुकसान झाले, खरीप पिके गेली, रब्बी पिकांच्या मशागतीची कामे खोळंबली, त्याला जबाबदार कोण? विकास कामाला आमचा विरोध नाही, पण शेतकऱ्यांचे नुकसान करून विकास काय कामाचा, असा शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला आहे. उमरगाची, चव्हाणवाडी, धनगरवाडी, अंदूर, सराटी येथील शेतकरी आमच्या संपर्कात आहेत. शेतकऱ्यांना चिरीमिरी देऊन शेतकऱ्यांना खरीप हंगामात झुलवत ठेवले. खरीपाच्या उभ्या पिकांचे लाखो रुपयांची नासाडी करून रब्बी ज्वारी, गहू, हरभरा या पिकांच्या मोसमात मशागती काम ठप्प झाले असून रब्बी पिकांचे नुकसान होणार, याला टावरचे गुत्तेदार जबाबदार राहील. चिवरी उमरगा शिवारात टावर उभे आहेत, पण लाईन टाकताना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. आमच्या प्रतिनिधींशी काही शेतकरी संवाद साधताना आम्ही बाधित शेतकऱ्यांचे म्हणणे प्रत्यक्ष शेतशिवारात जाऊन चित्रीकरण घेतलं आहे. धनगरवाडीचे 3 शेतकरी, अंदूरचे 1 शेतकरी, सराटी येथील 1 असे किमान 6 शेतकरी आमच्या संपर्कात आहेत. त्यांना ॲग्रीमेंटप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा संबंधित लाईट टॉवरचे काम आम्ही शेतकरी करू देणार नाही, याची दखल संबंधित गुत्तेदारांनी लक्ष घालून त्याकडे त्या शेतकऱ्याला त्यांचा योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणी वाढत आहे. MAHARASHTRA POLICE TIMES news सहसंपादक RS Gaikwad. संपर्क क्रमांक 7020239459.
मौजे चव्हाणवाडी धनगरवाडी येथे अत्यंत गरीब परिस्थितीतून एक शेतकरी आपल्या कुटुंबाला उभा करण्याचा प्रयत्न करीत असताना विकासाच्या माध्यमातून त्यांच्या शेतामध्ये टावर आला, जे लाईटचा टावर, जे उद्योगधंद्यासाठी लागणारी वीज आहे त्या टावरमार्फत पुरवली जाते आणि तो गुत्तेदार जो आहे त्यांनी या शेतकऱ्याकडून तुम्ही मागील तेवढे पैसे देतो असं मोगम बोलून त्यांच्याकडून संमतीपत्र घेतले आणि केवळ 2.5 लाख रुपये दिले. 2.5 लाख रुपये देऊन त्यांच्याकडून संमती घेतली, परंतु त्यांचा आज विचार केला आणि त्यांच्या परिसराचा जर अभ्यास केला तर किमान 10 लाखापेक्षा जास्त त्यांचं नुकसान या ठिकाणी झालेले आहे. त्यांचं अनेक आजूबाजूचं क्षेत्रसुद्धा पडीक पडलेलं आहे आणि त्यांच्या शेजारच्या एका टावर उभं करण्याला त्यांना 15 लाख रुपये दिले जाते आणि ह्यांना फक्त 2.5 लाखावर यांची बोळवण केली आणि यांची स्वतःची जमीन जाऊन, ज्यांची जमीन गेली नाही काय नाही, माझ्यासारखे मध्यस्थ असणारे दलाल लोक आहेत त्या लोकांना 15-15 लाख रुपये त्यांनी एक रकमी दिली जाते आणि ते लोक आज घरात जेवण करायचं बंद केले, कुठेतरी ढाब्यावर हॉटेलवर जेवण करत आहेत आणि टावरचीच चर्चा या आमच्या परिसरामध्ये आहे.
आमची स्वतःची जमीन जाऊन आणि शेजाऱ्याला 15.
कारण बाबळगावचा तलाव झाल्यापासून हे माळरान असलेली जमीन कष्ट करून त्यांनी पाईपलाईन केली आणि लाखो कोटी रुपये खर्च करून आज बँकेचा बोजा त्यांच्या शेतावर असताना कमी कमी प्रमाणात क्षेत्र असूनसुद्धा त्यांनी आपले उदरनिर्वाह त्या शेतीवर करीत आहेत, परंतु विकासाच्या नावाखाली त्यांना लुबाडलं जाते, लुटलं जाते. त्याचा कुठेतरी विचार व्हावा आहे. शेतकरी समोर आहे, त्यांचं म्हणणं काय आहे थोडक्यात आपण या ठिकाणी ऐकूया. आपलं नाव सांगा.
पांडुरंग श्रीमंत कदम.
तुमच्या शेतामध्ये जो टावर आहे ती तुमची संमती घेऊन आहे का?
माझ्या शेतात सुरुवातीला आले आणि माझ्या टावर फिक्स केले. टावर फिक्स केले. एक दुसरा लुच्चा आला दुसऱ्या दिवशी, त्यानं काय केला, माझं टावर दुसऱ्या शेजारच्या शेतात उचलायचा प्रयत्न केला. त्याच वेळेस मी त्यांना काय म्हणलं, माझ्यात तुला कोण बोलवलं होतं का म्हणलो इथं पॉईंट घ्यायला.
हां.
त्या इंजिनियरला म्हणलो मी, माझ्या शेतात तुला बोलवलं तो का, माझ्यात पॉईंट का केला तुम्हाला ना विचारता, दुसऱ्या चोराच्या शेतात देऊ लागला पैसे भरपूर देऊन,
तुम्हाला किती पैसे दिले आत्तापर्यंत?
फक्त अडीच दिले, 20 लाखाची बोल आहे.
20 लाखाचे. या ठिकाणी परिसराचा जरी विचार केला तर बरं क्षेत्र आज पडीक पडलं आहे. त्यांचे टूल्स या ठिकाणी पडलेले आहेत, त्यांचे हत्यारं आहेत, त्यांच्या स्टूल्स आहेत आणि कर्मचारी या ठिकाणी कोणीच नाही. कारण या शेतकऱ्यांनी माझे पैसे दिल्याशिवाय काम करू देत नाही असे त्यांनी म्हटल्यामुळं ते त्यांच्या मेन गुत्तेदारकडे ते गेलेले आहेत असं चौकशी अंती आम्हाला समजलं. आणि MAHARASHTRA POLICE TIMES ह्या या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याच्यासाठी आम्हाला रात्रीच ही बातमी समजल्यानंतर ही बातमी काढण्यासाठी आम्ही त्यांच्या शेतामध्ये आल्यानंतर लक्षात आलं की टावर उभं करून तार ओढली जाते आणि त्या तारेसाठी चालू पिकातून ट्रॅक्टर घातलं जातं. असे काही शेतकऱ्यांची या ठिकाणी तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. त्याही शेतकऱ्यांचा मुआवजा त्यांना मिळावा, त्यांची नुकसान भरपाई त्यांना मिळावी अशी तक्रार आमच्याकडे आलेली आहेत.
काम झाल्यावर देतो म्हणायचं, निघून जायचं.
बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. तरी संबंधित टावर मालकाने किंवा गुत्तेदारांनी याकडे सहानुभूतीपूर्वक विचार करून या शेतकऱ्यांना त्यांनी मागील तो मुआवजा द्यावा आणि आपलं काम सुरळीत करावं.
आणि त्यांचं काम करावं.
विकासाला आमचा विरोध नाही, परंतु आमचे नुकसान करून विकास काय कामाचा, असे या ठिकाणी परिसरातील सर्व शेतकरी आज संतप्त प्रतिक्रिया त्यांच्या येत आहेत. कॅमेरामन राहुल कांबळे, जिल्हा प्रतिनिधी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.